थोडंसं आमच्या व्हिडिओमध्ये बोलाल का थोडंसं?
मिरच्या आज माझ्या टाकायच्या सगळ्या त्यांच्याकडे टाकल्या, यांचं काय, यांच्या यांना कमीच करायचं
इकडून या. आमचं काय नाही, मी त्याला म्हणलं बाळा तुला काय करायचं कर, मी असं कोणत्या शेतकऱ्याला काय म्हणत नाही.
लय असलं दोन चार आणायच्या.
आज मालाची आवक चांगली झाली होती, पण गिराईक पण चांगलं झाल्यामुळे सगळीकडचेच माल चांगल्या प्रकारे संपलेत. अजूनही गर्दी 1 वाजले तरी सुद्धा. नको बोलू जा, काहीतरी होईल पण. तर आपण इथं शेटला, काय नाव आहे यांचं?
राहुल.
राहुल शेठ थिगळे यांच्या काळावर आलेलो आहे. त्यांना विचारूयात काय भाव झाले आज माल. थोडे कामात व्यस्त आहेत, सांगतील. त्यांच्याही गाळ्यावरचा सगळा माल संपलाय. थोडेसे भेंड्या वगैरे राहिल्यात, कोबी वगैरे राहिले. कोबीला जरा मंदीच आहे, 8-10 रुपये बाजार कोबीचे निघालेत. थोडी द्या ना 5 मिनिटं हो.
बोला.
काय काय माल होते आज गाळ्यावर?
आज कोबी फ्लावर, कोबी फ्लावर, घेवडा, फरशी.
काय काय भाव निघाले?
फरशा निघाले 50 रुपयापर्यंत, 40 ते 50, 40 ते 50.
फरशी 50, 40 ते 50,
कोब्या 7 ते 8, फ्लावर 15 ते 20.
7 ते 8 कोब्या, फ्लावर 15 ते 20,
टोमॅटो गेली 40 रुपये, 45 रुपये, 30 रुपये पण गेली.
30 रुपये पण, 40, 45, 30 माल बघून.
माल पाहून.
मिरच्या
मिरच्या गेल्या 50, 55, 60, माल पाहून गेल्या.
50, 55, 60 रुपये.
40 रुपये पण दिल्या.
जसे माल असतील तसे कमी जास्त बाजारभाव आहे.
वर्षा 50, 45.
टोमॅटोच्या मार्केटचं काय वाटतं? टोमॅटो वाढतील, नाही वाढतील काय?
टोमॅटोचं मार्केट थोडंसं वर खाली आहे. कधी 45 खपते, कधी 40 खपते, कधी 30.
पुढचं काय म्हणजे इथून पुढं काय होऊ शकतं? वाढू शकतं, कमी शकतं?
मालाच्या आवकेवरती सगळं काही आहे.
जशी आवक राहील तसं राहू शकतं मार्केट.
जसं आवक राहील तसं.
बघा, व्हिडिओ येईल.
ते तू याला इंस्टाला आहे.
हा, युट्यूबला पण आहे. हे युट्यूबचा लाईव्ह आहे आता, तो पण व्हिडिओ येईल.
चालू ठेवू उलट आपल्या मार्केटची गरज आहे.
गिरायक येतात. एक शेतकरी पोंडेवाडीवरून आला. पोंडेवाडी नाही का तिकडची? तो भेंडी घेऊन आला.
मला कुठून माल कामाच्या पुढून माल आहे.
मला म्हणतो व्हिडिओ हा तिकडून व्हिडिओ घेऊ, व्हिडिओ बघून आला म्हणतो.
लोणी पर लोणी
म्हणलं बघ, व्हिडिओ पाहून तिथपासून आले. गिरायक पण येतात. चल, चालते, धन्यवाद. शेवगा. राम राम. इकडे या. थोडस बोला आमच्या व्हिडिओत. काय काय माल होते आज? अरे लाजते बाबा, किती लाज, एवढा लाजते भाई. बरेच माल आहे इकडं पण. किरकोळ पण विकत असेल, असं विकत असेल. मला काय व्हिडिओ चालू करतोय ते शूट. कांदे बटाटे काय, बटाटे काय, कांदे काय आपल्याकडे?
काय चालले आम्हाला पहिले ते कळू दे जरा.
ते मी युट्यूबला व्हिडिओ टाकतो बाजार भावाचे आपल्या मार्केटचे, त्यासाठी लाईव्ह चालू केले, त्यासाठी व्हिडिओ.
काय इंस्टाला लाईव्ह आहे?
इंस्टाला, युट्यूबला असतं चालू, त्यामुळं.
15 रुपये सांग त्याला जा.
हा, 15. काय भाव दिला? भाव काय?
15 रुपये किती घ्यायचे?
15 रुपये. बघा, व्हिडिओ साठी काय तुला जाधव जाधव जाधव, किती गेला जाधव. या मिरच्या काय विकल्यात?
मला फोन करायचं, मी घेतला असं 50-50 रुपये.
60 रुपये मिरची म्हणते.
60 रुपये. नंबर घेऊन ठेव ना, पुढं असल्यावरती आपण करूयात.
नंबर आहे.
चल, पालेभाज्याकडे जाऊ, चल जरा.
आड तर काय ना काय डायरेक्ट मला 50 रुपये जसा स्वतःला जो भाव आहे तो सुद्धा इथं.
सम्या सम्या, ते बटाटे विकतात ते.
अरे वा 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 वा, इकडे काहीतरी गाड्यांची ठोकाठोकी झालेली आहे. मस्त.
चाललाय कुणी का बॉम्बला तू?
चल जाऊ दे, आपण काम करू. लाईट गेलाय फक्त. शेट, काय भाव बटाटा?
16 काढल्या, 17 16.
16, 17वाला 16. कुठला आहे काय?
आग्रा सोपू शकतो तू आग्रा.
आग्रा.
मॅटर.
तर आज आवकही चांगली झाली. काल सुट्टी होती, आज रविवार असल्यामुळे आवकही जास्त होते. आवक चांगली झाली, पण गिराईक पण चांगलं झालं. बरेचसे माल शिल्लक नाही राहिले, सगळे माल जवळपास संपलेत आज. पालेभाज्यांकडे जाऊन बघूयात काय परिस्थिती आहे.
लय का ना खा बोला पण.
बल्ब निघालाय सगळं. छोटासा ऍक्सिडेंट झाला मार्केटला आज, छोटासाच झाला, काही जास्त दुखापत वगैरे काय झालं नाही. पालेभाज्यांकडे पण रिकामं दिसते मार्केट, म्हणजे माल संपलेले आहेत. लवकर यायला पाहिजे इकडे, पण काही वेळ मिळत नाही यायला. संपलेले सगळे, सगळं साफ झाले आज, काही शिल्लक नाही राहिलेलं. बोला.
नमस्कार.
हे सातपुते बंधू आवडीचे, यांच्याकडे भाजीपाला असतो. काय भाव गेल्या मेथ्या?
नाही त्या 10 ते 13.
10 ते 13, म्हणजे बाजार वाढले आज. कोथिंबिरी?
5 ते 7.
5 ते 7. शेपू?
शेपू 5 ते 7.
5 ते 7 शेपू पण. अजून काय होतं?
मुळा 10 ते 20.
मुळा. मुळा काय होते? 10 ते 20.
हा हडपसरचा मुळा डायरेक्ट 20 रुपये.
मुळ्याचे बाजार वाढले. हडपसरचा तो 2 फूट लांब, 2 फूट लांब मुळा.
2 रुपये.
अजून काय होतं? पुदिना वगैरे? पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 5 ते 7.
5 ते 7. कढीपत्ता?
कढीपत्ता 20 रुपये गड्डी.
20 रुपये गड्डी. चालते, धन्यवाद. आलो परत येतो. कांदा पात राहिली, येतो परत येतो. जरा पटपट पावलं उचल ना. आज सगळेच माल संपलेत. हे सगळे बास्के बांधून तयार आहे, म्हणजे गिरायकाने घेतलेले माल आहेत. हे आज सगळ्या मालाला जरा भाव वाढलेले आहेत, थोडे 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 थोडे.
सगळंच साफ झालं. एक दोन ढीग राहिलेत फक्त. तिकडे थोडीशी मेथी बाकी आहे, संपेल ती पण. ये इकडं. मेथी काय संपली नाही काही?
74 होती. 75 हा.
गेली काही? गेली.
15.
15 15 रुपये गड्डी.
न्यायची का तुम्हाला? 75.
तुंगुसानी बांधले आपल्या याच्या.
सुटू शकतो ना पण ते.